नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय असा झाला की दोन ते तीन दिवस झाले माझी तब्येत बरोबर नव्हती. आज मी सकाळी ब्लॉगिंग करायचं ठरवलं, पण सकाळपासून तर एक सायंकाळपर्यंत पाणी चालू होतं. आता तीन साडेतीनचा टाईम होता आला दुपारचा आणि अजून पाणी चालू होतं. आता थोड्या वेळासाठी पाणी बंद झालं, म्हणलं चला आपण व्हिडिओ काढून घेऊ, नाहीतर मग डबल पाऊस सुरू झाला की काही खरी गोष्ट नाही. तर आमच्याकडे पावसाले पाणी म्हणतात आणि खूप म्हणजे भाऊ लोकांना समजत नाही की पाणी आलं म्हणजे नेमकं काय आलं. कोणी समजते का नळाला पाणी आलं काय. तर विषय काय झाला माहिती आहे का, मग हाताले आहे ना हे पहा, हे तुम्हाला छोटे छोटे ला लाल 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 डॉट दिसू राहिले. हे क- कुठल्या तरी गोष्टीचं इन्फेक्शन झालं, त्याच्यानं डॉक्टरमध्ये म्हणजे जास्त बाहेर कुठे हिंडायचं नाही सांगलं. आणि हे डॉक्टरचं म्हणणं आहे की कोणतं तरी मी तेल खाल्लं त्या तेलाच्यानं झालं, पण आता मला तर काही माहीत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच सांगा. हे पहा, हे छोटे छोटे डॉट, त्याच्यानं मलाही समजून नाही राहिलं नेमकं की काय करा म्हणून. आणि दिवसभर झाले घरीच होतो मित्रांनो, त्या कारणाच्यानं मी व्हिडिओ काही बनवलं नाही. म्हणलं चला तब्येत बरोबर नाही, थोडा रेस्ट घेऊ. आणि मेन गोष्ट म्हणजे बनवण्यासाठी असं हे नव्हतं वाटत की व्हिडिओ कसा बनवा काय बनवा, हेच वाटत होतं मला. पण विषय असा की म्हटलं चला व्हिडिओ बनवून घेऊ पहिले, कारण की हे पहा हे सगळं सगळं इन्फेक्शन असं वाढत चाललं होतं, पूर्ण हाताला झालं आता हे. आणि याच्याच्यानंच मग म्हणलं की परत एक वेळ दवाखान्यात जाऊन येऊ. तर बघतो आता आज अजून दोन दिवसा गोळ्या राहिल्या, दोन दिवस गोळ्या घेतो आणि पण परत दवाखान्यात जाऊन डॉक्टर साहेबाला विचारलं होतं की नेमकं परत यायचं काम पडेल का, तर ते म्हणत काही यायचं तर काम पण पडणार तर नाही, पण जर समजा नाही कवर झालं तर नक्कीच येजो. त्याच्यानं मग आता एक नंबर असं या गोष्टीचं हे वाटते की घरी बसल्या बसल्या ना काही हे कुठली गोष्ट मागे लागते. आणि दवाखान्यात असं आहे खूप म्हणजे अवघड गोष्ट आहे हे पहा. आणि हे कुठलं ऑइल खाऊनसुद्धा होऊ शकते की बा मांडीवर पण झालं, इथं डॉट झाला, इथं डॉट झाला, इथं डॉट झाला. आणि हे कुठलं म्हणजे ते राहते नाही फंगल इन्फेक्शन, तसं काही नाही आहे. मी पहिले डॉक्टर साहेबाला विचारलं, मग डॉक्टर साहेब असं काही आहे का, ते म्हणत नाही तसं काही नाही, काही टेन्शनची बाबत म्हणजे गोष्ट नाही आहे. बाकी तुला कुठल्या तरी गोष्टी ॲलर्जी झाली. तर आपली दीदी आली ब्लॉगमध्ये, ये दीदी, ये बाळा, ये, ये, ये. जेवण झालं काय? हां भाऊ, तुझ्यासोबत कोण कोण आला अजून? बोल ना, कोण आला अजून? हां बोल ना.
तीन.
हम्म. तीन, तू मीन मग मावशी, मावशी.
आजी
असा काही विषय आहे मित्रांनो. तर दिदू खाली उतर बडा.
खाली उतरलो मी.
हां खाली उतरली ना तू. सगळेले हॅलो कर. हॅलो, तुमचं जेवण झालं का?
हॅलो, तुमचं दाल दोन दाल तू
जेवण हां जेवण झालं तुमचं?
दोन दाल तुम्हाला.
कसे आहे तुम्ही? कसे आहे तुम्ही?
म्हणा कसे आहात तुम्ही?
कुठे आहे तुम्ही?
हां कुठं आहे म्हणा तुम्ही?
कुठे आहे तुम्ही?
आम्ही आम्ही
मस्त क्यूट बोलते ना दीदी. दीदी म्हणा कमेंट करा म्हणा,
कमेंट करा तुम्ही.
कमेंट करा तुम्ही म्हणा, तुम्ही फॉलो करा, तुम्ही सबस्क्राईब करा,
कला
मला लाईक करा, मला ला- असं करा, मला लाईक करा.
लाईक करा तुम्ही.
लाईक करा तुम्ही, असं आहे ना, लाईक करा तुम्ही. बरं. आणि मित्रांनो एकदम म्हणजे खतरनाक आहे दीदी. जेव्हा व्हिडिओ चालू नसते तेव्हा येऊन डायरेक्ट धडधड सगळं बोलून टाकते. तुम्ही डी काय कराले, तुम्हाला काय काम आहे डी. आणि जर व्हिडिओचा कॅमेरा मोबाईल हाती किंवा कॅमेरा हाती असला की लगेच तिची बोलती बंद. दीदी हे घर कोणाचं आहे? तुमचं?
तुमचं
बरं. तू चहा घेतला काय? हां खरंच? मग ह्या ह्या विटा उचल अडून, विटा उचलून वर टाक, उचल.
बाबासाठी चहा आण ना करून.
हां उचल ते वीट.
काय
कामाचं लेकरू आहे. अरे बापरे, डायरेक्ट एवढी ताकद अंगात, बाहुबली उचलून फेकली डायरेक्ट.
बापरे,
ते हे उचल हे.
काय हो तुम्ही ब्लॉग फक्त इथं ब्लॉगच बनवता का?
हां
का बरं एवढीशी पोरगी विट्या वस्तू राहिली.
अरे हे विटाय आता हे लवकर बांधकाम सुरू होणार आहे, त्याच्यानं राहू दिला ते विटाया.
बस बस बाबू बस.
याच्या वर बी बांधकाम येणार आहे आता लवकरच, त्याच्यानं बांधकाम राहू दे. हे विटाया राहू दिला उचल्याच्या, नाही तर असा गिदळा राहू दिला असता काय. अजून हे राहिलं काढायचं, हे बल्ले निघीन, अजून ते निघीन, मग याच्यावर बांधकाम होईल तेव्हा ते निघीन. हाय की बाबू? आता ह्या दोघी जणी विटाया उचलून तिकडे टाकून द्या तुम्ही. हां उचलून तिकडे टाकून द्या.
नाही म्हणा, आम्ही आम्ही नाही, आम्ही नाही. नाही दीदी नाही.
हां टाक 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 बडा बडा टाक. ऐकतो ना तू, शायनी आहे ना तू? थांब मी काढतो. हां हां बस.
या बाकीच्या, या बाकीच्या.
बाकीच्या बाकीच्या. अरे अरे शाळेमध्ये गेलाय रे बो दाद्या. दाद्या कधी येईन मग घरी? आता येते, रोज येते संध्याकाळी. अरे बापरे, बरं बरं. तर मित्रांनो विषय असा की आमचा आता दोन ते तीन दिवस झाले म्हणजे पाणीच चालू आहे आणि कंटिन्यू पाणी चालू आहे. त्याच्यानं म्हणजे असा विषय हे होत होता की बाहेर निघायला सुद्धा चान्स नव्हता. आता तरी थोडं पाणी बंद पडलं, त्याच्यानं थोडं बरं वाटत आहे. हे पहा अजून बेडचं पाणी आटलं नाही हे पहा. आणि हेच नाही तर बाहेर पहा तेव्हा ते तिकडे किती मोठा हे सापडून डायरेक्ट असा म्हणजे डाबरच थांबले अडी. हे पहा इकडे झालं इकडे. आणि हा माझ्या घराच्या जवळचा रस्ता आहे, याच्यात बी पुरं पाणीच थांबेल आहे पहा. आणि खाली अडून जर खाली गेलो या रस्त्यानं तर नाला आहे, त्या नाल्यात बी पाणीच थांबेल आहे. त्याच्यानं म्हणजे पुरं जिकडे तिकडे जिकडे तिकडे पाहिलं तिकडे सगळं पाणीचं पाणीच पाणी पाणीच पाणी व्हायला होतं. तर त्याच्यानं म्हणजे तुला पुरं असं चि चिकट चिडचिड चिक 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 आहे बाहेर. तर ठीक आहे मित्रांनो, आता असं काहीतरी विषय घराच्या बाहेरचा, त्याच्यानं मस्तपैकी या घरात येऊन अडीच फक्त आम्ही ब्लॉगिंग बनवतो. दिदू चालली का? कुठं चालली?
अडीच आहे काय ते बाई? इकडे इकडे. आणि इकडल्या घरात असे डंबलच पडलेलंच आहेत. येईल तर अजून जास्त उपयोगात आणली बी नाही, तब्येतच बिघडली लवकरच. एक तर तब्येत नसती बिघडली तर रोज कंटिन्यू डेली डेली चालू होतं, पण आता म्हणजे कमी जास्त एका पुरा आठवडा गेला हा तब्येत खराब होत असल्यामुळे. आणि तुम्हाला सांगलं नाही तरी डेली आपली ब्लॉगिंग चालू होती. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच like, follow and subscribe. Har Har Mahadev, Jai Maharashtra.